नांदेड जिल्ह्यामध्ये चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय, तर अलीकडेच माहूर तालुक्यातील सिंदखेड पोलीस ठाणे हद्दीतील दोन कृषी सेवा केंद्र तर एक किराणा दुकान फोडून चोरट्यांनी पोलिसांना आव्हान दिलंय. या सर्व चोरीच्या घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्यात, त्यामुळे स्थानिक पोलिसांची कार्यक्षमता किती आहे हे दिसून येत आहे. नांदेड जिल्ह्याच्या सीमेवरती विदर्भचा यवतमाळ जिल्हा तर तेलंगणा राज्याचा आदिलाबाद जिल्हा आहे. याचा फायदा मात्र चोरटे घेत आहेत. मनामध्ये आलं तेव्हा नांदेड जिल्ह्यामध्ये दाखल व्हायचं आणि चोरीच्या घटना असो किंवा रोड रॉबरी असो अशा घटना करायच्या आणि पसार व्हायचं. यामुळं नांदेड पोलिसांच्या प्रतिमेवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. याचा पुरावा हा सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालाय. नांदेडच्या सिंदखेड पोलीस ठाणे हद्दीतील साखरणी या गावातील निलेश कृषी सेवा केंद्रामध्ये चोरट्यांनी शटर तोडून आतमध्ये प्रवेश केला आणि नगदी रोख बँकेचे चेकबुक काही सामान घेऊन पसार झालेत. तिथून ते लगतच्या वाई बाजार या गावातील श्री साई कृषी सेवा केंद्र या दुकानाच्या बाहेरील सीसीटीव्ही कॅमेरे तोडून त्यांनी आतमध्ये प्रवेश केला आणि एक लॅपटॉप आणि काही सामान आणि नगदी रुपये घेऊन पळून गेलेत. हे सर्व काही सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालंय. नंतर हे चोरटे जवळच्या मलकाईगुडा गावामध्ये जाऊन वैष्णवी किराणा स्टोअर फोडून किराणा सामान आणि नगदी रुपये घेऊन पसार झालेत. एकाच रात्री सिंदखेड पोलीस ठाणा हद्दीमध्ये तीन ठिकाणी चोरीच्या घटना घडल्यानं स्थानिक पोलिसांची निष्क्रियता उघड झाली आहे. पेट्रोलिंगच्या नावावरती पोलीस किती आराम करतायत हे स्पष्टपणे दिसून येत आहे. या चोरीच्या घटनांमुळे व्यापारी वर्गामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालंय. त्वरित चोरट्यांचा शोध घेण्याची मागणी व्यापाऱ्यांनी केली आहे.
आज सकाळी अ, दरम्यान साडेपाच वाजता फोन आला मला माझ्या मित्राचा आणि त्यांनी फोन करून मला सांगितलं की तुमचं सेटर बुवा तीन दोन तीन फूट उ उठून दिसायला, म्हणजे फोडल्यासारखं दिसायला, तुम्ही येऊन बघा. तर सकाळी आल्यानंतर बघितलं आम्ही, तर बघितल्यानंतर दोन तीन फूट सेटर उचललेलं होतं. बाहेरचा C C T V camera आमचा फोडल्या गेला होता, तोडल्या गेला होता. त्यात सी सी टी व्ही फुटेजमध्ये तीन चार लोक, पाच लोक आलेले आहेत आमच्या दुकानात. पूर्ण त्यांचे चेहरे वगैरे सगळे क्लिअर आहेत त्यात. आणि सगळे व्यापारी यामुळं घ- या घटनेमुळं घाबरून आहेत आणि यात आमचं जास्त नुकसान काही वाटत नाही सध्याला. अजून पूर्ण आम्ही शहानिशा केली नाही याची. जे बघून समजा पोलिसांनी उचित कारवाई करावी आणि आम्हाला थोडंसं व्यापाऱ्यांना बा सहकार्य करावं ही अपेक्षा आहे.
सकाळी मला माझ्या मित्राचा फोन आला सकाळी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी की दुकान फोडलं बुवा तुझं म्हणून. मी लगेच इथं दुकानपाशी आलो तर स्वेटर उघडलेलं दिसलं थोडंफार, म्हणजे तीन फूट वरी उंच जॉकद्वारे जसं उचलल्या जाते त्या प्रकारे उचललेलं दिसलं. एक एक जण आम्ही आतमध्ये आलो तर बघितलं तर सगळं सामान अस्तव्यस्त पडलेलं होतं, काउंटर तोडलेले होते आणि एका याच्यातलं माझं जे लॅपटॉप ठेवलेलं होतं ते laptop C C T V फुटेजमध्ये दिसायला लागलं की ते लॅपटॉप चोरी गेलेला आहे. आणि आणखी पूर्णपणे बघितलेलं नाही की आणखी चेक वगैरे दुसरे काय काय डॉक्युमेंट्स गेले ते पूर्णपणे आणखी बघितलेलं नाही. आणखी ते पूर्ण
किती किती लोक होते sir C C T V footage?
अंदाजे सी सी टी व्हीच्या फुटेजच्या याच्यात तर तीन क्लिअर दिसत आहे, पण पूर्णपणे पाच लोक असा अंदाज आहे. आणि त्यांच्याकडे एक स्कॉर्पिओ गाडी आहे असं हे बाजूच्या जे सी सी टी व्ही कॅमेरे आहे त्यांच्यामध्ये त्याचं दिसून येत आहे ते स्कॉर्पिओ असलेले.
काही का असेना, मात्र नेहमीप्रमाणे चोरी झाल्यावरती तत्परता दाखवत स्थानिक पोलिसांनी श्वान पथकाला पाचारण करून चोरट्यांचा माग घेण्याचा प्रयत्न केलाय, परंतु त्याचा फारसा फायदा झाला नाहीये. कारण चोर पूर्वीसारखे पायी येत नाहीत, ते वाहनानं दाखल होतात आणि चोरी करून त्याच वाहनानं पसार होत आहेत. परंतु स्थानिक पोलिसांनी चोरांना त्वरित पकडण्याचा विश्वास व्यक्त केलाय. जरी सिंदखेड पोलीस चोरांना त्वरित पकडण्याचं आश्वासन देत असतील तरी आज घडीला हे चोर पोलिसांच्या दोन पावलं पुढे आहेत हे मात्र तेवढंच खरं आहे. या सर्व चोरांचा धुमाकूळ थांबवण्यासाठी नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक चिरंजीव प्रसाद यांनी विशेष लक्ष देऊन चोरट्यांच्या मुसक्या आवळाव्यात अशी मागणी आता जोर धरू लागली आहे.
त्यांना संशय होता, त्यावरून आम्ही श्वान पथकाला बोलावलेलं आहे आणि श्वान पथक येऊन सुद्धा गेलेलं आहे. आणि दुसरं घटना वाई इथे झालेली आहे आणि तिथंसुद्धा श्वान पथक गेलेलं आहे, तेथील बीट जमदार वगैरे तिथेच आहेत.
सर, तपासात काय निदर्शनास आलं तुम्हाला?
तपासात असं निदर्शन येतं आहे की त्याच्यामध्ये जे चोरी करणार आहे त्यांचं चेहरा वगैरे उघडा आहे एकाचा आणि तो चोरी करणारा एखादा कोणता तरी वाहन वापरलेला आहे, तो वाहनाचा आम्ही शोध घेत आहोत. थोडा आम्हाला अगोदर एक वाहनाचा संशय आहे, तरी आम्ही वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली तपास करणारच आहोत आणि त्याच्यामध्ये तो जी चोरी करणारी टोळी आहे ते लवकरात लवकर आम्ही अटक करण्याचे हे, हे मार्ग हे वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली काम करतो.
आज एका रात्री किती चोऱ्या झाल्या सर सिंदखेड पोलीस ठाणे ठाणे हद्दीत?
आ, रात रात्रीतून तीन ठिकाणी झाले, सारखणीला एक झाले आणि मलकागुड्याला एक आणि वाईला एक झालेली आहे.
रशीद फाजलानी, सी चोवीस तास, नांदेड.